हात लावा या. थांबा थांबा.
हॅलो, JCB madam, JCB वाटवले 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 वाटवले.
या. अभिनंदन खूप खूप.
CP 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 CP
जोरदार.
साहेब स्वतः आले.
किती झाले सगळे?
76.
कन्फर्म.
हॅलो, काही लवकर करा, गर्दी तिथं खूप फार वाढते, थोडं लवकर लवकर जायला पाहिजे.
भाऊ, एक फोटो तो ले लो.
एक मिनिट बघतो ना, जेवढी जास्त वाढवते आपल्याला.
ये
23 नंबर आणि
या.
अटल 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 भाऊ अर्जंट मॅम.
चला, अभिनंदन. चला, जाऊ दे.
बाकी हे पण
चला, सुरू करायचं का? करा ना. आकडा आला का? थांब, आज झाला का आकडा कन्फर्म? हो. किती?
हा
ए, सानेला विचार, सानेला. साने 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 डिक्लेअर झाला का म्हणा.
23 नंबरचा ना
हा, मागे.
सांगतो मी. ते राहुलजी वगैरे ते सगळे सगळे गोळा होत आहेत, ते लाईव्ह मॅडमला म्हणा आपले जे डिक्लेअर झाले त्यांचे सर्टिफिकेट देऊन टाका, अर्जंट देऊन टाका.
हा, हो, ते
लई गर्दी करताय
नाही काय गर्दी करतील मग आपले लोक हाणा हाणायला ना, असं नाही चालणार. निवडून आलेल्या लोकांना तुम्ही विरोध कसं कराल? डिक्लेअर झालेलं सर्टिफिकेट घेऊन येत नाही म्हणजे एवढी दादागिरी थोडी चालेल कोणाची. पोलिसांना सांगा,
जागेवर जा, तुम्ही जागेवर जा, लगेच जा.
पोलिसांना सांगा ना.
पोलीस गेले, पोलीस गेले, पोलीस गेले. हा हा हा.
नाही, मी सांगतो.
ओके, 72.
सर, झालं की नाही? येऊ द्या, होऊ द्या. आणि मी पाठतो पाठतो, सगळं करतो, सगळं करतो. पण आपण चर्चेबद्दल चार जागा पुढे आहेत ना आपल्या, चार जागा पुढे आहेत ना.
72 declare झाले आणि 4 जागे सोडले.
बरं, आतमध्ये कोण आहे तिथे?
बर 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 बोलतो मी, बोलतो बोलतो बोलतो. अरे हिला लाव, मनीषाला, कमिशनर.
हा, गाडी गाडी गाड्या
मागच्या वेळेला आपले 66 होते ना, 10 वाजले.
मागच्या वेळेस लाट होती, यावेळेस
मागच्या वेळेला असं एकतर्फी होतं.
मनीषा.
लोग वहाँ पे पूरी पूरी भेज रहे हैं, आपने डिक्लेअर कर दो. हाँ हाँ,
23 नंबर, 30 नंबर, फायनल टू फायनल, 23 आणि 30 फायनल टू फायनल.
नहीं नहीं, कोई डरने की जरूरत नहीं, पूरी पूरी भेज है. पैनल टू panel चारों प्लस है अपने, 400-400 मत से पूरा डिक्लेयर. कौन है वहाँ पे, कौन है अपने अधिकारी, कौन है? हाँ, भाई करिश्मा का है, करिश्मा का है?
नायर.
ओके, सातलकर, बिल्कुल. ये आपके इसमें चारों आ गए ना, तुरंत कर दो उनको, हकाल दो, जाओ बोलना क्या करेंगे, जमा होने दो उनको. हाँ, नियम से है ना, नियम से ही करो अपने कुछ नहीं. हाँ, उधर खुली नहीं है. हाँ, नियम नियम छोड़ के कुछ भी नहीं करना अभी, कोई नियम से करना है. अब 400 मत का फर्क है, बार बार क्या करेंगे इसमें? चलो चला, 72 4 76 करायचे का?
हां, 72 फायनल झाले, 4 चालू आहे.
72 4 76 होते. हो, चला सुरू करा.
सर्व पत्रकार बांधवांचे भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर जिल्ह्याच्या वतीने हार्दिक स्वागत. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने नाशिक महानगरपालिकेत कुंभमेळा मंत्री आणि जलसंपदा मंत्री संकटमोचक गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली उच्चांकी असे नगरसेवक निवडून आले. 2017चा भारतीय जनता पार्टीचाच उच्चांक भारतीय जनता पार्टीने मोडला. केंद्रातील नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार, राज्यातील देवेंद्रजींचं सरकार आणि गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली हे घवघवीत असं यश भारतीय जनता पार्टीने मिळवलं.
हाँ हाँ, बस उतना दिक्कत नहीं, यस यस, तो मैं 76 कर दूं शेवट.
भारतीय जनता पार्टीने नेहमी विकासाचं राजकारण केलं आणि त्यामुळे नाशिककर मतदार बंधू भगिनींनी हे घवघवीत असं यश भारतीय जनता पार्टीच्या पारड्यात टाकलं. मी आदरणीय गिरीश भाऊ महाजन यांचं नाशिक महानगर जिल्ह्याच्या वतीने खास खास असं अभिनंदन करतो आणि गिरीश भाऊंना विनंती करतो.
आवाज यायला लावलं, यायला लावले.
आपण पत्रकारांना संबोधित करावं.
या ठिकाणी उपस्थित आमचे आमदार राहुलजी, जिल्हाध्यक्ष केदारजी, विजय चौधरी, लक्ष्मणजी सावजी, उपस्थित सर्व तुमचे मान्यवर, सर्वप्रथम मी सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो. सर्व नाशिककरांचे या ठिकाणी मनापासून ऋण व्यक्त करतो की त्यांनी एवढ्या मोठ्या संख्येमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार हे या ठिकाणी निवडून दिलेले आहेत. आता माझ्याकडे जो आकडा आलेला तो 72 आलेला आहे आणि 4-5 मिनिटामध्ये आता डिक्लेअर होणार आहे. पण 76 उमेदवार हे आमचे निवडून आलेले आहेत. 76 नगरसेवक आज भारतीय जनता पक्षाचे या ठिकाणी आहेत. गेल्या वेळी 66 नगरसेवक होते, आता 10 पुन्हा वाढलेले आहेत. 76 ही संख्या या ठिकाणी झालेली आहे. काही खरं म्हणजे कारणं झालीत. मी सांगितलं आम्ही 80+ होऊ, 100पर्यंतही पोहोचू, पण काही अडचणी झाल्यात, काही गोष्टी अशा आहेत की मी या ठिकाणी सांगू शकत नाही. निश्चित आम्ही 90च्या वर गेलो असतो, 100च्या जवळपास जाता आलं असतं. अजून 10-15 जागा म्हणजे आमच्या अगदी हातच्या गेल्यात, कारण नसताना गेल्यात, हे आम्हाला मान्य करावं लागेल. पण तरी पण 76 जागा मोठी संख्या या ठिकाणी, स्पष्ट बहुमत महापालिकेमध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी मिळालेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा सर्वच मतदारांचे, विशेष करून कार्यकर्त्यांचे, सर्व पदाधिकाऱ्यांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो की अहोरात्र परिश्रम त्यांनी केला, खूप मेहनत त्यांनी घेतली आणि त्यामुळे 76पर्यंत आम्ही या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. उत्तर महाराष्ट्राचं सांगायचं झालं तर <clears throat> जळगावला आम्ही महायुतीमध्ये होतो. 46 जागा आम्ही घेतल्या होत्या, 22-21 जागा इथे शिवसेनेला दिलेल्या होत्या. त्या ठिकाणी 46चे 46 कमळावर जेवढे अधिकृत उमेदवार आम्ही दिलेले होते ते सगळे भाजपचे निवडून आले. आणि महायुतीमध्ये सुद्धा आम्ही 74 पैकी जवळपास 70, आणि मला वाटतं हा महाराष्ट्रात उच्चांक असेल. आणि असं झालं नसेल की आतापर्यंत 100% जागा कमळाच्या त्या ठिकाणी निवडून आल्या असं कुठे झालेलं नसेल, मला असं वाटतं. जळगावसारख्या महापालिकेमध्ये आम्ही 100% विजय त्या ठिकाणी संपादित केलेला आहे. एक हाती आम्ही त्या ठिकाणी विजय संपादित केलेला आहे. स्पष्ट बहुमतामध्ये आम्ही महायुती पण आहोत आणि स्पष्ट बहुमतात आम्ही भाजप म्हणून त्या ठिकाणी आहोत. धुळ्याला सुद्धा उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे येतं, त्या ठिकाणी सुद्धा मागच्या वेळेला आपण 50+ म्हटलं होतं, 50 जागा घेतलेल्या होत्या. तिथे सामाजिक थोडं गणित वेगळं आहे. 74 पैकी एकाच समाजाच्या जागा एकूणच 20 निवडून येतात. मग राहिलेल्या जागा त्या ठिकाणी 54 आहेत, 55 आहेत. या 55 जागेपैकी जवळपास 51 जागा, 50+ या जागा भारतीय जनता पक्षाच्या त्या ठिकाणी निवडून आलेल्या आहेत. म्हणजे जवळपास 90% यश त्या ठिकाणी भाजपला मिळालेलं आहे, 100% यश जळगावमध्ये त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि नाशिकमध्ये सुद्धा एक विक्रमी आकडा 76 असा आकडा. खरं म्हणजे अपेक्षा थोडी जास्तच होती, मी पुन्हा आपल्याला सांगेल, पण या ठिकाणी तिथपर्यंत आम्ही पोहोचू शकलो नाही, याचं थोडी खंतसुद्धा माझ्या मनामध्येच नेहमी या ठिकाणी असेल. नगरमध्ये सुद्धा महायुतीच त्या ठिकाणी राष्ट्रवादी आणि भाजप म्हणून त्या ठिकाणी खूप मोठं बहुसंख्य मतांनी आम्ही त्या ठिकाणी विजयी झालेलो आहोत. म्हणजे उत्तर महाराष्ट्र हा 100% तसा नगरपालिकांमध्ये आपण बघितलं असेल, आता महापालिकेमध्ये असेल, सगळ्या ठिकाणी आमदारी नाशिक शहराचे तिन्ही भाजपचे या ठिकाणी आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की हा उत्तर महाराष्ट्र भाजपचा बालेकिल्लाच आहे आणि तो परंपरागत आहे. आणि म्हणून आज या ठिकाणी 76 जागा नाशिकमध्ये जिंकल्याचा खूप आनंद आम्हा सर्वांना या ठिकाणी आहे. आता येणारा कुंभमेळा 1.25-1.5 वर्षामध्ये या ठिकाणी आहे आणि तो आपल्याला अतिशय यशस्वी करायचा आहे, सुंदर, स्वच्छ, सुरक्षित करायचा आहे. त्यामुळे नाशिककरांच्या खूप अपेक्षा भाजपकडून या ठिकाणी आहेत, आमच्याकडून या ठिकाणी आहेत. निश्चित त्या पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करू. परवा देवेंद्रजी या ठिकाणी आले, त्यावेळेला त्यांनी आपल्या भाषणात अनेक गोष्टी सांगितल्या, अनेक विकासाच्या मुद्द्यांवर ते बोलले आणि नाशिककरांनी त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि एवढ्या मोठ्या संख्येने आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं. त्याबद्दल पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयाकडून, आमचे अध्यक्ष आहे रवींद्रजी चव्हाण त्यांच्याकडून आणि मी स्वतः, आमचे सगळे आमदार राहुलजी या ठिकाणी आहेत, केदारजी या ठिकाणी आहेत, आमच्या देवयानीताई, सीमाताई मिरवणुकीमध्ये त्या ठिकाणी आहेत, सगळ्यांच्या वतीने मी आपले मनापासून या ठिकाणी सर्व मतदारांचे आभार व्यक्त करतो.
उत्तर महाराष्ट्रात नाही भाऊ, मुंबईमध्ये सुद्धा भाजपला मोठं यश मिळालेलं आहे. 29 महापालिका होते, एक दोन ठिकाणी विरोधक एकूणच एक विजय होतील असं आपण म्हणला होता, पण कुठे दिसत नाही.
मला वाटतं मी मी म्हणणारे जे बोलबच्चन होते ते सगळे आता हरवलेले आहेत. 2 दिवसापासून त्यांनी कारण खूप शोधली, खूप शोधली. शाही शाही शाही, आता का सगळ्या लोकांनी बोगस जाऊन मतदान केलं का शाही काढून? 60% 55% मतदान झालेलं आहे. का सगळ्यांनी शाही उघड खोडल्या आणि का 100%, 80%, 90% मतदान केलं आहे का? पण आपण हारणार आहोत याची जाणीव होती आणि म्हणून हे सगळे महाभाग कधी मतपत्रिका त्याच्यावर मतदान घ्या, कधी नावं बोगसवर त्यांनी खूप कवर माजवला, आता शाईवर मध्ये मशीनवर ते दुसरं मशीन का लावलं, पाडा पाडू पाडू. मला वाटतं काही गरज नाही. मला वाटतं यांनी जेवढी बडबड ही अशी रिकामी आपल्या समोर येऊन केली, तेवढे भाषणं जर बाहेर जाऊन केले असते, ते फिरले असते महाराष्ट्रात, तर थोड्याफार 10-20 जागा त्याच्या जास्त आले असते, मला असं वाटतं. पण करायचं काहीच नाही, जनतेत जायचं नाही, समाजाची कुठली नाळ ओळखायची नाही, कुठले समाज हिताचे कामं करायचे नाही, त्यावर बोलायचं नाही, फक्त काहीतरी वात्रटिका करायच्या, मराठी मराठी करायचं तर मराठी माणसांनी चांगली चपराक त्यांना दिलेली आहे. मुंबई तोडाची भाषा करायची, मुंबईकरांनी तर चांगली अशी दिलेली आहे. मला समजतच नाही, शाई निघते शाई निघते तर शाई काय तुमच्या तोंडाला लावायची आता? खरं म्हणजे तीच वेळ आलेली याच्या तोंडाला शाई लावायची. हे लोकांनी दाखवून दिलं, मतदारांनी दाखवून दिलं. मी सांगितलं तुम्हाला आठवत असेल, मी स्पष्ट सांगितलं सगळ्या भाषणामध्ये माझ्या की मी पहिल्या 10 महापालिका सांगतो, मुंबई सांगतो, ठाणे सांगतो, कल्याण डोंबिवली सांगतो, उल्हासनगर सांगतो, पुणे सांगतो, चिंचवड सांगतो, नाशिक सांगतो, नागपूर, यापैकी त्यांनी सांगावं. एवढी बडबड केली की आम्ही एका ठिकाणी निवडून येऊ, सगळं कॉन्सन्ट्रेशन एका ठिकाणी करा म्हटलं कुठल्याही महापालिकेवर, आणि एका ठिकाणी निवडून दाखवा. आज काय दानाफाम त्यांची झालेली आहे. तिथे नाही तर महाराष्ट्रात मला वाटतं ते कुठेच नाही. मी तर 10 सांगितल्या होत्या, पण 29 महापालिकेपैकी हे दोघी बंधू आम्ही एकत्र एकत्र एकत्र, लोकांना यांचा वीट आला, यांच्या बडबडीचा लोकांना वीट आला अक्षरशः. आणि म्हणून लोकांनी आता त्यांना त्यांची जागा दाखवलेली आहे. म्हणजे नुसते घरकोंबड्यासारखे घरात बसून राहायचं आणि तुमच्यासमोर मीडियासमोर बडबड करायची, पण लोकांमध्ये जायचं नाही, जनहिताची कामं करायची नाही, सामाजिक बांधिलकी कुठे ठेवायची नाही. बस आमचा बँड, आमचा बँड, आमचा काय ब्रँड नाही, सॉरी ब्रँड आमचा, बस हाच बँड घेऊन ते वाजत बसले. आणि म्हणून लोकांनी त्यांचा खूप चांगला बँड आता राज्यामध्ये वाजवलेला आहे. पण त्याहून कमाल म्हणजे मोठी की 29 पैकी जवळपास 25-26 ठिकाणी भाजपचा महापौर होणार आहे. मला वाटतं हा देशातला विक्रम असेल, कदाचित देशातला विक्रम असेल. देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली, रवींद्रजीच्या नेतृत्वाखाली, मोदींचे आशीर्वाद आहेत, अमितभाई आहेत, मला वाटतं यांच्या नेतृत्वावर लोकांनी विश्वास ठेवलेला आहे. देवेंद्रजींनी रात्रंदिवस सगळा महाराष्ट्र पिंजून टाकला, एकही महापालिकेशी ठेवली नाही की त्या ठिकाणी जाऊन त्यांनी भाषण केलं नाही, आपले विचार व्यक्त केले नाही. या दोघांनी काय केलं, पवार साहेबांनी काय केलं, काँग्रेसचं तर काय कोण आहे ते समजतच नाही मला. काँग्रेसचं कोणी नेता आहे का या काँग्रेसला? काहीच नाही यांचं. आणि फक्त हे 2 जण आणि तिसरे आमचे राऊत. मी त्या परवा सांगितलं, यांचं काम पावसाळ्यातल्या बेडकाप्रमाणे आहे. पाऊस आला, डबके तुंबले की महिनाभर ड्राव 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 करतात. म्हणजे जर निवडणूक आले की यांना जोर येतो, बाकी घराच्या बाहेरच पडत नाही. हे काय लोक त्याला स्वीकारतील? आणि म्हणून मला असं वाटतं की लोकांनी यांना आता स्पष्ट नाकारलेला आहे, यांचा एकदम झिरो झालेला आहे, झिरो. हे कुठेही दिसत नाही आता आणि पुढे सुद्धा दिसणार नाही, मी आपल्याला सांगतो. कारण असे बोल घेवड्या लोकांना लोक किंमत देत नाही आणि म्हणून आज त्यांची परिस्थिती झालेली आहे. पण देवेंद्रजींचं मनापासून मी अभिनंदन करेल. एकेका दिवशी 4-4, 5-5 सभा त्यांनी घेतल्या, सकाळी 8 ते रात्री 10 वाजेपर्यंत इतक्या सभा त्यांनी त्या ठिकाणी घेतल्यात आणि त्यामुळे आज आम्हाला हे यश आमच्या समोर या ठिकाणी दिसतंय.
भाऊ, खरं तर कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत प्रतिष्ठेची अशी नाशिक महापालिका होती. वैयक्तिकरित्या Girish mahajan देखील अनेक टीका झाल्या, मग तपोवनाचा मुद्दा असेल, इतर असेल, आणि आजचा हा निकाल कसं बघता याकडे?
टीका करणारे मी सांगितलं की ते सगळे लेफ्टिस्ट होते. तपोवनातला मुद्दा तर काहीच कारण नाही. आता म्हणजे झाडं बघा आजही चालू आहेत, 20,000 25,000 मोठी वृक्ष मी या ठिकाणी लावतोय. मी वाटतं 500,000 झाडं समजा खराब झाली, पण 25,000 झाडं मी लावतो. मी वारंवार सांगतोय, मी 25 मी 50 लावणार. मी संकल्प केलेला आहे की आता नाशिक सगळं हिरवगारच करायचं आहे आपल्याला, सर्व हिरवगार. आणि मी 20-20 फुटाची मोठी झाडं लावतोय आणि ती सगळी जगलेली आहेत, जगतात महिनाभरापासून, असं नाही आहे. आणि म्हणून नाशिककरांनी मात्र यांना स्पष्ट नाकारलेलं आहे. अनेक राजकीय लोकांनी आपली पोळी भाजण्याचा प्रयत्न केला. शेवटी शेवटी आदित्यचे येऊन चिटकून गेले झाडाला 5-7 दिवसापूर्वी, त्यांना वाटलं याचा फायदा होईल, पण लोकांनी त्यांना बिलकुल बिलकुल त्यांना स्वीकारलेलं नाही. लोकांनी त्यांचं म्हणणं ऐकलं सुद्धा नाही. लोकांचा विश्वास भारतीय जनता पक्षावर आहे, लोकांचा विश्वास देवेंद्रजींवर आहे, लोकांचा विश्वास इथल्या आमच्या नेत्यांवर आहे, आमच्यावर आहे. त्यामुळे 76 जागा तुम्ही काल जेव्हा तुमचा सर्वे बघत होतो मी टीव्हीवर 55 ते 62, मी पण थोडा विचारात पडलो होतो. म्हटलं आता असं कसं काय व्हायचं आहे, मागच्या वेळेला 66 आता यावेळेला 62 60, म्हणून मी पण थोडा घाबरलेलो होतो. पण जसं जसं निकाल लागत गेले 76 पर्यंत आम्ही पोहोचलो, तरी अपेक्षेप्रमाणे माझ्या हा आकडा नाही आहे.
भाऊ, आपण म्हणतात काही चुका झाल्या, उमेदवारी देण्यामध्ये चुका झाल्या की काय?
सगळ्याच गोष्टी आता त्याची आम्ही कारणमीमांसा करू, त्याच्यावर थोडी चर्चासुद्धा करू, आत्मपरीक्षणही करू. पण निश्चित मी 100चा आकडा सांगितलेला होता आपल्याला, पण मी 100 नाही, पण मला वाटतं 80 ते 90 पर्यंत आम्ही निश्चित पोहोचू, निश्चित पोहोचू 80-90च्या मध्ये. कदाचित काही आपल्या चुका झाल्या नसत्या, पुन्हा मी आपल्याला सांगेल, तर आम्ही 90चा आकडा पार केला असता, 100च्या जवळपासही गेलो असतो. पण दुर्दैवाने थोडंसं ते झालं नाही आणि म्हणून आम्ही 76पर्यंत आलो. तरी पण एक खूप चांगला आकडा, कारण 62चं आपल्याला बहुमत आहे, 76 आपल्याकडे, थोडं 15 जागा बहुमतापेक्षा आम्ही जास्त आहोत, बरोबर. 122 म्हणजे खरं म्हणजे आम्ही 118 लढवल्या, 118 जागा आम्ही लढवल्या, 118 पैकी आम्ही 76 जागा या ठिकाणी जिंकलेलो आहोत. त्यामुळे हा निकाल समाधानकारक आहे.
भाऊ, एरवी उत्तराखंड, बिहारमध्ये निकाल लागल्यावर नाशिकच्या कार्यालयाबाहेर जल्लोष होतो, गुलाल उधळला जातो, ढोल वाजले जातात. आज काही असं चित्र नाहीये, ते तुमचा आकडा पार झाला नाही म्हणून नाराजी की काय?
सगळे उमेदवार आपापल्या मिरवणुकीमध्ये. आपण बघा आता काय शेवटी त्यांचाही उत्साह असतो. मी अचानक सांगितलं की मी अर्ध्या तासापूर्वी सांगितलं की एका तासापूर्वी का मी कार्यालयामध्ये येतो आणि आता माझं विमान तरी मला जळगावला जायचं आहे, धुळ्याला पण जायचं आहे आणि तिथून रात्री पुन्हा मुंबईला पोहोचायचं 12-1 वाजेपर्यंत. त्यामुळे सगळे कार्यकर्ते जे आहेत, सगळे उमेदवार आहेत, ते आपापल्या प्रभागात साहजिक आहे ना, त्यांना मतदारांनी त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या मिरवणुका तिथे सुरू आहेत.
महापौर पदाचा उमेदवार सांगून टाका.
हा, अरे थोड्या वेळाने म्हणजे कोऑप कोणाला करणार ते सांगून टाका.
भाऊ, प्रभाग
भाऊ, कार्यकर्ते या सगळ्या यशाचं क्रेडिट तुम्हाला देत आहे. प्रत्येक नेत्याकडे एक कोर टीम असते, प्रत्येक नेत्याकडे एक कोर टीम असते, जे हे सगळं करत असते.
हा हा हो
तुमच्या डाव्या उजव्या आणि बसलेल्या कोर टीमला किती मार्क्स द्याल तुम्ही 100?
100%. खरं सांगतो, 100%. हे काही एकट्या गिरीश महाजनचं यश नाही आहे. अनेक लोकांनी इतकं चांगलं काम केलं, प्रामाणिकपणे काम केलं. रात्री तुम्ही आजूबाजूला बघा आणि मागे बघा, तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला माहीत आहे काय काय नाही. तर आता मी नामोल्लेख करणार नाही, पण खूप कष्ट आमच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी घेतले, त्यामुळेच हे शक्य झालं.
भाऊ, आपण
उगाच एकाचं नाव घेतलं दुसऱ्याला राग, दुसऱ्याला राग, पण सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्यांची खूप परिश्रम यांनी केलेले आहेत, त्यामुळे सगळं आमचं टीमवर्क आहे. भाजपमध्ये हे टीमवर्कच आहे, नाही तर असं इतर पक्षाजवळ याला वोट, त्याला पाठ, त्याला ताड हे चालू असतं, पण आमच्याकडे चांगलं टीमवर्क या ठिकाणी आहे आणि म्हणून हे शक्य झालं.
एबी फॉर्म वाटपामध्ये गोंधळ झाला होता, आपल्या उमेदवारांना पुरस्कृत व्हावा लागला होता, त्यांचा पराभव झालेला आहे. प्रभाग क्रमांक 25 ला बघितलं तर 25 मध्ये हो.
25, 29, 20, अजून कैलाश आहिरे वगैरे 4-5 ठिकाणी इकडे या भागामध्ये तो गोंधळ झाला. त्या गोंधळ झाला नसता तर तिकीटं ठरलेली होती, म्हणजे मुकेश शहाणेंचंही तिकीट त्याच्यामध्ये होतं, आमच्या ठाकरे आपल्या ढोमशेचं ठरलं होतं, ठाकरेचं ठरलं, म्हणजे यांचे तिकीट ठरलेले होते, लिस्टही फायनल झाली होती.
ढोमशे.
पण शेवटी शेवटी थोडा गोंधळ झाला, त्या फार्माची पळापळव झाली आणि लोकांनी ते पळून आपले नावं टाकून आधी देऊन टाकले, त्यामुळे गोंधळ झाला. खरं वस्तुस्थिती आहे. त्यामुळे मग त्यांना कोऑप करावं लागला, म्हणजे आम्हाला सहयोगी म्हणावं लागलं, पुरस्कृत करावं लागलं आणि नेमक्या त्या जागा पडल्या. जर त्या ठिकाणी सगळे कमळ असते तर अजूनही आमच्या 5-6, 6-7 जागा त्या वाढल्या असत्या, आम्ही 82 पर्यंत गेलो असतो.
भाऊ, पण मग मुकेशचा आता विजय झालेला आहे, त्याला तुम्ही पक्षातनं हकालपट्टी देखील करण्यात आली पक्षाकडनं, आता तो विजय झालेला आहे. नेमकी चूक कोणाची होती आणि आता पुढे काय होणार?
नाही, त्या ठिकाणी तिकिटांची सगळी पळवापळव झाली. तिथे सगळं तुम्ही बघितलं, गाडीतून कसे पाठलाग झाला, कशी बॅग सगळी गेली, सगळं आमच्या समोर आहे, काही लपलेलं नाही आहे. तर ते जर झालं नसतं तर त्या ठिकाणी 8-4 जागा, 8-4 जागा आमच्या निवडून असत्या, म्हणजे आता तिथे 4 आलेल्या आहेत, त्या आमच्या त्या ठिकाणी पुन्हा 8-4 जागा आल्या असत्या. इतरही ठिकाणी तसं तो कैलाश आहे रे, त्यांनी सुद्धा फॉर्म चोरला, तो घेऊन पळून गेला, त्यांनी भरून टाकला. त्याला सर्वेमध्ये तो झिरो होता, झिरो, कोणीच म्हटलं त्याला तिकीट द्या म्हणून. आम्ही जे 4 सर्वे केले त्यात, पण त्यांनी तो भरून टाकला. त्यामुळे मग तिथे आम्हाला ते अपक्ष उमेदवार तयार, मग ते कॉर्डिनेशन जमलं नाही, ते कॉम्बिनेशन जमलं नाही. एका कपाटाला द्या, एक सिलेंडरला द्या, एक काही छत्रीला द्या, गोंधळ झाला थोडा.
मतदारांचा गोंधळ झाला.
अन्यथा त्या ठिकाणी सगळे कमळ असते तर मी तुम्हाला सांगतो, आपण 90च्या जवळपास या ठिकाणी पोहोचलो.
भाऊ, तुम्ही नाशिकमध्ये होता, हे सगळे प्रकार तुम्ही थांबवू शकला असतात, पण तसं घडलं नाही. नेमकं काय झालं?
शेवटी शेवटी या 10-12 तिकिटामध्ये गोंधळ झाला. शेवटी शेवटी या 10-12 तिकिटामध्ये गोंधळ झाला. आमच्या अध्यक्षांनी, राहुलजी त्या ठिकाणी होते, निलेश त्या ठिकाणी होता, म्हणजे सगळ्यांच्या मताने ठरल्यावर मी म्हटलं एक एक तिकीट लावून लिहून गोंधळ इतका होत होता. रात्रभर आम्ही कसाऱ्याला हॉटेलमध्ये गेलो, तिथून मानस हॉटेलला आलो, तिथून नाशिकमधल्या एका हॉटेलला गेलो, तिथून एक्सप्रेस इनला गेलो, पण लोक इतके मागे पळायचे 500-1000, त्यामुळे आम्हाला समजतच नव्हतं. यांना मागच्या दाराने मी बाहेर बसवलं, यादी झालेली आपली ती नावं लिहा. पण तिथे लोकांना कळलं शेवटी शेवटी 160 तिकीटं बरोबर दिले गेले आणि शेवटच्या 12-15 तिकिटांच्या वेळेला हा गोंधळ त्या ठिकाणी झाला आणि त्यामुळे त्यात आमच्या जवळपास 7-8 जागेचं नुकसान आमच्या त्या ठिकाणी झालं.
याला जबाबदार कोणाला धरणार का, कोणावर कारवाई होणार?
आता ठीक आहे, तरी मुख्यमंत्री महोदय स्वतः लक्ष घालतायत, त्याची चौकशी होईल. त्यांनी सांगितलं याची चौकशी करा. अध्यक्षांनी सांगितलं की मला सगळा अहवाल तुम्ही पाठवा, अजून 1-2 लोकांची नेमणूक केली गेली आहे, तो नंतरचा विषय. पण आता निकाल लागलेला आहे, आम्ही समाधानी आहोत, पण पूर्ण समाधानी नाही.
उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी संपूर्ण उत्तर महाराष्ट्राची जबाबदारी मुख्यमंत्र्यांनी आपल्यावर दिली होती.
बरोबर,
संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा करिश्मा चाललेला आहे आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा Girish mahajanांची करिश्मा कायम आहे असं म्हणता येईल या संपूर्ण विजयानंतर.
मी सांगतो आपल्याला, जळगावला आम्ही 100%, तुम्ही महाराष्ट्रात मला आतापर्यंत सांगा कुठे असं झालं म्हणून की जेवढे तिकीटं दिले ते 100%, 46 तिकीटं आम्ही जळगावला दिलीत, 46ची 46 आमची शिवसेना राष्ट्रवादीची युती होती, राष्ट्रवादीला आम्ही 6 दिले होते, शिवसेनेला आम्ही 22 जागा दिलेल्या होत्या आणि आम्ही तिथे 46 जागा घेतलेल्या होत्या. मला सांगा असं कुठे पाहिलं का आपण की 100% 46 एकही पडला नाही, आणल्या आम्ही निवडून. मागच्या वेळेला धुळ्याला बघा 50 होते, त्यावेळेला 50च्या वर आम्ही गेलो. खरं म्हणजे तिथे 19 जागा अशा आहेत, सामाजिक गणित असं की 19 जागा आपण निवडून येऊ शकत नाही. मग त्यापैकी त्या 19 जर गेल्या 64 74 मधल्या तर राहिल्या किती, 54 55. आता 55 जागेमधल्या आम्ही 51 जागा निवडून आणल्या जवळपास. मला आकडा एखाद्या वेळेला एक दोन्ही चुकेल, शेवटचा आकडा अजून आलेला होता, पण 48 आम्ही क्रॉस केल्या होत्या आणि त्यामुळे आपल्या 4 येतील, 47 आल्या होत्या आणि त्यामुळे आपले 51 होतील, एखाद्या वेळेला 1-2 कमी, पण 50 जागा सोपी गोष्ट नाही आहे 54 पैकी. आणि तिथे आमची शिवसेना शिंदे साहेबांची आणि राष्ट्रवादी हे आमच्या विरोधात होते, दोन्ही मिळून त्यांची युती होती, आम्ही एकटे लढत होतो. म्हणजे मला वाटतं एवढं स्ट्राईक रेट जो उत्तर महाराष्ट्राचा आहे तो कुठेच असू शकत नाही.
भाऊ, भाजपचा आता नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा दावा आता मजबूत झाला का अजून?
या निवडणुकीचा आणि पालकमंत्र्याच्या दाव्याचा काही संबंध नाही. तुम्ही बघा आता मी पालकमंत्री नसताना सुद्धा केवढ्या जागा निवडून आणल्या, मग आता गरज आहे का पालकमंत्र्याची?
नाही, आजच्या विजयानंतर आज जे महापालिकेत विजय मिळालेला आहे, आपण वैयक्तिक मागणी करणार का मुख्यमंत्र्यांकडे की भाजपला मोठा विजय मिळालेला आहे, त्यामुळे पालकमंत्री नाशिकचाच असावा, सॉरी म्हणजे भाजपाचाच असावा?
नाही, माझी अजिबात अशी मागणी नाही, माझी अजिबात अशी मागणी नाही. आता शेवटी थोडे थोडी तांत्रिक अडचणी आहेत, तुम्हाला माहिती आहे पक्षामध्ये दोन अडचणी आहेत, त्यामुळे थोडे वाद अजूनही चाललेले आहेत. पण माझा असा अजिबात आग्रह नाही, कारण आपण बघितलं असेल पालकमंत्री नसतानाही मी कुंभमेळ्याचं काम किती चांगल्या पद्धतीने करतोय. पालकमंत्री नसताना सुद्धा एवढा चांगला रिझल्ट, म्हणजे मागच्या वेळेपेक्षा आपण 10-11 जागा यावेळेला आपण जास्त आणलेल्या आहेत. त्यामुळे पालकमंत्री असलंच पाहिजे असं काही मला वाटत नाही, पण ते जर असेल, जर काही असेल तर मला वाटतं ते अधिक चांगलं होईल. पण शेवटी हा पक्षाचा निर्णय आहे, सगळ्या पक्षांमध्ये एकमत होऊन जर ते होत असेल तर निश्चित मला आनंद होईल आणि काम करायला पुढे कुंभमेळ्याच्या कामाला अधिक त्यामुळे थोडी बळकटी मिळेल.
संपूर्ण प्रक्रियेदरम्यान, या
भाऊ, या यशानंतर मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का?
हा
निवडणुकीच्या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान,
या यशानंतर मुख्यमंत्र्यांशी काही बोलणं झालं का?
नाही नाही, मी सगळ्या शेवटचा आकडा घेतल्यावर का अजूनही 68, 62, 70, 68, 62 मी म्हटलं एकदा आकडा येऊ द्या, कारण मी काय 68 आणि 65 मतांवर समाधानी नव्हतो निवडणूक नगरसेवकांवर. मला खरं मूडच खराब होतं की म्हटलं आपण 70 क्रॉस करत नाही इथे. आणि मी मुख्यमंत्री महोदयांना परवा 80चं आश्वासन दिलेलं होतं, साहेब 80 आपण नक्की आणू. मी सांगितलं काही चुका झाल्यात निवडणुकामध्ये, प्रचाराच्या वेळेस झाल्यात, ठीक आहे, पण आता मात्र मी समाधानी आहे. निश्चित मुख्यमंत्री महोदयांना मी फोन करून त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करेल. परवाची सभा झाल्यानंतर सुद्धा नाशिक शहरामध्ये खूप मोठा बदल या ठिकाणी मतदारांमध्ये झालेला होता, हे आपल्यालाही कल्पना आहे. त्यांचं श्रेय, त्यांचं नेतृत्व, त्यांचं सगळंच एकंदरीत कर्तृत्व जे आहे त्यावर अख्ख्या महाराष्ट्राने आता शिक्कामोर्तब केलेला आहे.
या संपूर्ण प्रक्रियेमध्ये अनेक भाजपचे निष्ठावान कार्यकर्ते होते, ते पक्षापासून कुठेतरी दूर गेले. आपण या निकालानंतर, या यशानंतर त्यांना काही साथ घालू इच्छिता का?
निश्चित अनेक वर्षापासून कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत, कोणी 20 वर्ष, कोणी 25, कोणी 30, कोणी माझ्याबरोबरीचे कार्यकर्ते आहेत की ते आपल्यासोबत काम करतात, रात्रंदिवस काम करतायत, मेहनत करतायत, ते नाराजही झालेत. आता इथे युती केली असती तर अजून आमच्या वाट्यावर किती जागा असत्या येऊन येऊन 70, 75, कारण राष्ट्रवादी म्हणतोय आम्हाला 30-35 द्या, शिवसेना म्हणतोय आम्हाला 45 द्या. जर या 75 जागा गेल्या असत्या तर आम्हाला फक्त 45 जागावर लढायचं होतं, हे शक्य होतं का? मग एवढ्या कार्यकर्त्यांची आमची टीम आहे ना, सोडायचं कुठे? युती न करण्यामागचं कारण तेही होतं की आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना न्याय देता आला पाहिजे. पण यातही अनेक कार्यकर्त्यांना जे खरंच त्यांची क्वालिटी होती, त्यांच्यामध्ये ते कर्तृत्व होतं, त्यांची क्षमताही होती, पण तिकीट देता आलं नाही. पण आम्ही ज्यांना नाकारलं, मला वाटतं 75% तिकीटं शिवसेनेने सुद्धा आमच्याच पदाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आपण बघा, आमच्याच पदाधिकाऱ्यांचे तिकीटं जे आम्ही देऊ शकलो नाही ते सगळे मग आयते शिवसेनेला मिळाले. आणि म्हणून मला वाटतं त्यांनाही 25 पर्यंत जागा आकडा त्यांचा या ठिकाणी गेलेला आहे. मला नक्की माहीत नाही तुम्हाला कितीपर्यंत आकडा आहे, मला माहिती आलेला. हां, 26 पर्यंत आकडा गेलेला आहे. आता मी त्यांना म्हटलं मी तुम्हाला 25 जागा देतो, मी 30 पर्यंत आलेलो होतो, पण ते 40-45च्या खाली यायला तयार नव्हते. आता ते जर झालं असतं तर अधिक बरं झालं असतं, मग तिकडे निवडणूक सुकर झाली असती. पण जसं जळगावला मी विक्रम केला 74 पैकी 70, तसंही आम्हाला करता आलं असतं या ठिकाणी, पण दुर्दैवाने ते होऊ शकलं नाही. पण आम्ही आमचा आकडा कायम ठेवला 80 पर्यंत.